अनेकांना या रेसिपीविषयी माहीत नसेल, कारण ही रेसिपी सहसा विदर्भात बनविली जाते. विदर्भातील पारंपरिक कोहळ्याची बोंड कशी बनवावी हे आज आपण जाणून घेणार आहोत, तर त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत बघा. खरं तर हे बोंड काशी कोहळ्यापासून बनवले जाते, पण प्रत्येकच ठिकाणी काशी कोहळं मिळेलच असं नाही. असो, तर कोहळं म्हणजे भोपळा. विदर्भात भोपळ्याला कोहळं म्हणतात. याच कोहळ्यापासून आज आपण गोड बोंड बनविणार आहोत. चला तर बघूया. पण त्या अगोदर Vaishnavi's Recipe चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन देखील क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळतील. बोंड बनवण्याकरिता मी अर्धा किलो कोहळं घेतलेला आहे. तर याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. तर त्यासाठी आधी मी उभे मोठे काप करून घेते, म्हणजे साल काढायला सोपी जाईल. बियांचा हा भाग काढून टाकायचा. आता साल काढून घेऊ. साल काढून घेतली. आता आपल्याला याचे काप करून घ्यायचे आहेत. तर अशा मोठमोठ्या पीसेसमध्ये आपल्याला हे कट करून घ्यायचे आहे. कोहळ्याचे असे काप करून घेतले. त्यानंतर आपल्याला हे कोहळं छान शिजवून घ्यायचं आहे. तर प्रेशर कुकर घेतलेला आहे, यामध्ये हे कोहळं टाकून घेते. एक ते दोन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. कोहळं छान मऊ शिजावं यासाठी मी यात एक ते दीड ग्लास पाणी टाकते. दोन ते तीन शिट्ट्यांमध्येच कोहळं छान अगदी मऊ शिजलं जाते. कुकरच्या शिट्ट्या होईल तोपर्यंत आपण यासाठी लागणारी कणिक मळून घेऊया. तर एक मोठी वाटी मी इथे कणिक घेतलेली आहे. त्यात थोडं मीठ टाकायचं आणि आपण पोळीसाठी जशी कणिक मळून घेतो तशीच मळायची आहे. बरेच जण यात कोरडी कणिक घालतात, पण कोरडी कणिक घातल्यामुळे पाहिजे तसे बोंड तयार होत नाहीत. कोरडी कणिक घातल्याने बोंड वातड होतात. त्यामुळे हे बोंड करताना नेहमी कणिक मळून घ्यायची. अशी कणिक मळून घातल्याने बोंड छान मऊ लुसलुशीत होतात. तर कुकरच्या शिट्ट्या पण झालेल्या आहेत. गॅस बंद केला होता. कुकर थंड करून झाकण काढून घेऊया. बघा, छान असं मऊ शिजला गेलेला आहे कोहळा. हाताने सुद्धा अगदी स्मॅश होत आहे.
यातील राहिलेलं सगळं पाणी काढून घ्यायचं आणि छान असं मॅशरनी मॅश करून घेऊया. बघा, छान सॉफ्ट झालेलं आहे. आता हे परत गॅसवरती ठेवायचं. यात आपण एक वाटी साखर टाकूया. व्यवस्थित मिक्स करून या साखरेचा पाक होईपर्यंत आपण हे शिजवून घेऊ. पाच ते दहा मिनिटं मीडियम फ्लेमवर हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. कोहळं साखरेसोबत छान शिजला गेलेला आहे. गॅस बंद करायचा. आता एका मोठ्या परातीमध्ये आपण हे काढून घ्यायचं आहे. कोहळ्याचा हा जो लगदा आहे तो खूप गरम आहे, ते आपण आधी थंड होऊ देऊ. हा लगदा थंड झालेला आहे. आता यात मळून घेतलेली कणिक टाकायची आहे. ही मळलेली कणिक टाकून हाताने छान एकत्रित करून घ्यायचं आहे. या पद्धतीने केलेले बोंड खरंच खूप छान होतात. यात तुम्ही तुमच्या आवडीनुसार वेलची पूडसुद्धा घालू शकता, पण मी इथे वापरणार नाही. सगळं व्यवस्थित एकत्रित करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं बोंडासाठीचं मिश्रण तयार आहे. आता बोंड तळून घेऊया. तर कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल एकदम जास्त गरमही नको, नॉर्मल गरम असावं. आता तेलात बोंड कसे सोडायचे हे पाहूया. तर सर्वात आधी आपल्याला पाण्याने हात ओला करून घ्यायचा. साईडला एका वाटीमध्ये पाणी ठेवायचं आणि त्यात हात ओला करून घ्यायचा. आता अशा पद्धतीने ओल्या हातानेच हे मिश्रण घ्यायचं आहे. अशा प्रकारे बोंड तेलात सोडले की छान आकार येतो, बोंड छान गोल तयार होतात. सुरुवातीला गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे. एक एक करून सगळे बोंड तेलात सोडायचे आहेत. प्रत्येक बोंड तेलात सोडताना हाताला पाणी लावून घेण्याची गरज नाही. बोंड तेलात सोडल्यानंतर त्याला लगेच हलवू नका. एक ते दीड मिनिटं हे असेच तळून घ्या, नाहीतर ते झाऱ्याला चिकटतील. गॅसची फ्लेम मीडियम करायची. दीड मिनिटानंतर हे बोंड आपण पलटवून घ्यायचे आहे. झाऱ्याने आपण पलटवून घेऊया आणि छान तळून घेऊया. तर एका बॅचमध्ये जेवढे बसतील तेवढे बोंड आपल्याला तळून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम अजूनही मीडियमच ठेवायची आहे. तर आलटून पालटून हे बोंड आपल्याला तळून घ्यायचे आहे. हे बोंड तळत असताना किंवा गरम असताना एकमेकांना चिकटल्या जातात, पण घाबरू नका. जसजसे ते थंड होईल तसतसं ते एकमेकांपासून सहज वेगळे होईल. तर हे बोंड आपल्याला ब्राउनिश रंगावर छान तळून घ्यायचे आहे. बोंड तळून घेताना घाई करू नका, नाहीतर ते आतून कच्चे राहणार.
पूर्ण एक बॅच तळून घेण्यासाठी आपल्याला तीन ते चार मिनिटं लागू शकतात. बोंड तळून तयार आहेत. सगळं तेल आपण झारून घेऊया. आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. अशाच प्रकारे दुसरी बॅचसुद्धा आपल्याला तळून घ्यायची आहे. विदर्भात हे बोंड खास करून पोळ्याच्या दिवशी आणि दसऱ्याच्या दिवशी केले जातात. हे बोंड जेवढे जास्त गरम खायला चांगले लागतात तेवढेच जास्त ते शिळे झाल्यानंतर खूप चविष्ट लागतात. तर कशी वाटली आजची रेसिपी? कोहळ्याचे हे गोड बोंड तुम्ही नक्कीच करून बघा. तसेच रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीकरिता Vaishnavi's Recipeला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.